नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. साटेली येथील दुचाकी चालक रमेश विष्णू सावंत यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी केरवाडा येथील एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा अपघात सातार्डा येथे झाला होता. या अपघातात सावंत हे जखमी झाले होते. सांगली सावरवाड येथील शेतकरी सदानंद रावजी म्हाडकुत यांच्या 15 एकर बागेला आग लागली. या आगीत त्यांचं सुमारे 10 लाखांचं नुकसान झालं. ही घटना मंगळवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. दहिबाव जलस्रोतात कमालीची घट, पाणी प्रश्न आणखी गंभीर होण्याची भीती. ॲडव्होकेट यशवर्धन राणे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवावी अशी मागणी नवी मुंबई येथील युवकांनी केली आहे. यशवर्धन राणे हे युवा फोरम भारत संघटनेचे संस्थापक असून त्यांनी राज्यभरात अनेक सामाजिक कार्य केली आहेत. कोकणात 8 ठिकाणी साकारणार कोस्टल राईड पूल टुरिझम. sindhudurgaतील भोगवे, तांबर्डे, कुणकेश्वर तर रत्नागिरीतील काटघर, हेदवी, खारवीवाडा, वेळास आणि वेळणेश्वर या ठिकाणांचा समावेश. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.